जे भारत पदयात्रा जी आहे ही अ, शिवजयंतीच्या अ, शिवजयंती आपल्या आज आहे त्याच्या अनुषंगाने आपण करतो आहोत. पूर्ण देशभरामध्ये या अशी यात्रा काढली जात आहे, महाराष्ट्रामध्ये तर आहेच आहे. मुख्य कार्यक्रम जो आहे तो पुण्यात होतो आहे. आपल्या इथे आपण मालवणमध्ये घेतला जिल्ह्याचा कार्यक्रम आणि आपण या राजकोट आपल्या या म, टोपेवाला शाळेतून अ, आपली सगळी प- लोक मुलं निघतील आता इथून आणि पूर्ण तीन चार किलोमीटरचा जो प्रवाह आहे ती परा पदयात्रा करून राजकोटला येतील, तिथे तिथेच त्यांनी सांगता होईल त्याची.
आज राजकोट किल्ल्यावर अ, महाराजांच्या पायाभरणीचा देखील कार्यक्रम होणार आहे, तो कशा पद्धतीचा असेल?
हा तो रा- म्हणजे म- आपल्याकडे चौथरा तयार झालेला आहे, त्यामध्ये फक्त आपण अ, पायाभरणी करून म्हणजे पुतळ्याचं काम सुरू करायचं आपलं सुरू करतो आहे आपण ते ते अकरा वाजता आपला शासकीय कार्यक्रम आहे तो, त्या अनुषंगाने पालकमंत्री इथे पोहोचत आहेत, पालकमंत्री हस्ते आपण ते काम करणार आहोत.
किती महिन्यामध्ये पूर्ण होईल पुतळा पूर्ण?
पुतळ्याचा आपण शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये घेतलेला आहे तो आपल्या, त्याच्यामध्ये आपण लवकर म्हणजे साधारण एप्रिल एंडपर्यंत आपला पुतळा पूर्ण व्हायला हरकत नाही. पण आपण म, घाई करणार नाही, थोडंसं आपण मागच्या वेळच्या अ- अनुभवावरून आपण थोडंसं म्हणजे स्टर्डी चांगला आणि थोडंसं व्यवस्थित क- करण्याचा प्रयत्न करू.
Thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.